Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता सातवीचा पाठ तेरावा पायथागोरसचा सिद्धांत शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण saravsanch49 पाहणार आहोत, पण त्याआधी पायथागोरस त्रिकूट म्हणजे काय हे समजून घेऊयात. तर नैसर्गिक संख्यांच्या त्रिकुटामध्ये जर मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गाच्या बेरजेइतका असेल तर त्याला पायथागोरसचे त्रिकूट म्हणतात. आणि जर त्रिकोणाची भुजांची लांबी, भुजा म्हणजे बाजूंची लांबी अशा त्रिकुटातील संख्यांनी दर्शवली अस असेल किंवा जाते, तो त्रिकोण कसा असतो तर काटकोन त्रिकोण असतो. तिथे आपल्याला एक उदाहरण सुद्धा दिलेलं आहे, ते तुम्ही सोडून पाहू शकता. चला तर आपण saravsanch forty-nine सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न काय आहे, पुढे काही त्रिकुटे दिली आहेत त्यातील पायथागोरसचे त्रिकूट ठरवा असं म्हटलेलं आहे. चला तर मग आपण उदाहरण सोडून पाहूयात. पहिलं उदाहरण आहे तीन चार पाच. तर हे पायथागोरसचं त्रिकूट आहे की नाही आपल्याला ठरवायचं आहे. तर तीनचा वर्ग काय आहे तर नऊ, चारचा वर्ग काय आहे सोळा आणि पाचचा वर्ग काय आहे पंचवीस. मग काय होईल, नऊ अधिक सोळा यांची बेरीज करूयात. तर ही बेरीज बेरीज किती मिळते आपल्याला तर पंचवीस मिळते. म्हणजे म्हणजेच काय होईल तर तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग बरोबर काय मिळालं आपल्याला पाचचा वर्ग मिळालं. म्हणून काय असेल तीन चार व पाच हे काय आहे पायथागोरसचे त्रिकूट आहे. समजलं तुम्हाला आपण कसं सोडवलं ते, पायथागोरसचे त्रिकूट आहे. चला तर मग आता दुसरंही सोडूयात. दुसरं काय आहे संख्या दोन चार पाच. इथे दोनचा वर्ग काय आहे चार, तर चारचा वर्ग काय आहे सोळा आणि पाचचा वर्ग आहे पंचवीस. मग आता दोनचा वर्ग आणि चारचा वर्ग यांची बेरीज करूयात, म्हणजे काय होईल चार अधिक सोळा. ही बेरीज किती मिळते आपल्याला तर वीस मिळते. मग ही पंचवीस मिळाली का आपल्याला तर नाही. तर ही काय आहे यांची बेरीज वीस मिळाली आपल्याला, पंचवीस मिळालेली नाही. म्हणून काय होईल दोनचा वर्ग अधिक चारचा वर्ग हे पंचवीस, हे ह्या काय असेल यांची बेरीज पाचचा वर्ग येत नाही. म्हणून दोन चार व पाच हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. त्यानंतर तिसरा प्रश्न काय आपल्याला तर चार पाच सहा या संख्या दिलेल्या आहेत. तर चारचा वर्ग काय आहे सोळा, पाचचा वर्ग आहे पंचवीस आणि सहाचा वर्ग आहे छत्तीस. तर सोळा अधिक पंचवीस करूयात आपण. तर ही बेरीज किती मिळते आपल्याला तर एक्केचाळीस मिळते. म्हणजे छत्तीस मिळाली का तर नाही. म्हणून काय होईल चारचा वर्ग अधिक पाचचा वर्ग हे काय असेल यांची बेरीज ही सहाचा वर्ग येत नाही. म्हणून काय आहे हे त्रिकूट नाही. म्हणून चार पाच व सहा हे पायथागोरसचे त्रिकूट नाही.
यानंतर चौथा प्रश्न, तर दोन, सहा, सात हे अंक दिलेले आहेत आपल्याला. तर दोनचा वर्ग चार, सहाचा वर्ग छत्तीस आणि सातचा वर्ग काय आहे एकोणपन्नास. तर चार अधिक छत्तीस यांची जर बेरीज केली तर ती बेरीज किती मिळते तर चाळीस मिळते. एकोणपन्नास मिळते का तर नाही. म्हणून काय होईल तर दोनचा वर्ग अधिक सहाचा वर्ग हा यांची बेरीज काय होत नाही, सातचा वर्ग येत नाही, म्हणून हे काय नाही, त्रिकूट नाही. यानंतर पाचवा प्रश्न, नऊ, चाळीस आणि एक्केचाळीस हे अंक आपल्याला दिलेले आहेत. तर नऊचा वर्ग काय आहे एक्क्याऐंशी, चाळीसचा वर्ग एक हजार सहाशे आणि एक्केचाळीसचा वर्ग एक हजार सहाशे एक्क्याऐंशी. तर एक्क्याऐंशी अधिक एक हजार सहाशे यांची आपण जर बेरीज केली तर ती आपल्याला किती मिळते तर एक हजार सहाशे एक्क्याऐंशी मिळते. म्हणजेच काय होईल तर नऊचा वर्ग अधिक चाळीसचा वर्ग बरोबर काय मिळतं आपल्याला एक्केचाळीसचा वर्ग. म्हणजे काय हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. म्हणून नऊ, चाळीस व एक्केचाळीस हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. तर समजलं का तुम्हाला आपण इथे काय करतोय तर मोठ्या संख्येचा वर्ग, ज्या तीन आपल्याला संख्या दिलेल्या आहेत त्यातील मोठ्या संख्येचा वर्ग हा दोन संख्यांच्या वर्गाच्या बेरजेइतका जर असेल तर ते काय आहे पायथागोरसचे त्रिकूट आहे. आणि जर त्या दोन ज्या छोट्या संख्या आहेत त्यांच्या वर्गांची बेरीज ही मोठ्या संख्येच्या वर्गाच्या बेरजेइतकी येत नसेल तर ते पायथागोरसचे त्रिकूट नाही. यानंतर सहावं गणित, तर चार, सात, आठ हे अंक आपल्याला दिलेले आहेत. तर चारचा वर्ग सोळा, सातचा वर्ग एकोणपन्नास आणि आठचा वर्ग चौसष्ट आहे. तर सोळा अधिक एकोणपन्नास यांची जर आपण बेरीज केली तर ही बेरीज आपल्याला पासष्ट मिळते. म्हणजे चौसष्ट आली का? नाही. म्हणून काय होईल, चारचा वर्ग अधिक सातचा वर्ग यांची बेरीज आठचा वर्ग येत नाही. म्हणून चार, सात व आठ हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. यानंतर दुसरा प्रश्न, खाली काही त्रिकोणांच्या बाजू दिल्या आहेत त्यावरून कोणते त्रिकोण काटकोन त्रिकोण आहेत ते ओळखा असं म्हटलेलं आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, पायथागोरसचं त्रिकूटच वापरायचं आहे. म्हणजे ह्या दोन ज्या छोट्या संख्या आहेत त्यांच्या दोन्हींच्या वर्गांची बेरीज ही जर या मोठ्या संख्येच्या वर्गात म्हणजे वर्गा इतकी जर येत असेल तर ते काय असेल पायथागोरसचं त्रिकूट आहे, म्हणजेच तो काय काटकोन त्रिकोण आहे. चला तर मग सोडूया. आठ, पंधरा आणि सतरा या आपल्याला संख्या दिलेली आहेत. तर आठचा वर्ग किती आहे चौसष्ट, पंधराचा वर्ग किती आहे तर दोनशे पंचवीस आणि सतराचा वर्ग किती आहे तर दोनशे एकोणनव्वद. मग चौसष्ट अधिक दोनशे पंचवीस यांची जर बेरीज केली तर ती किती मिळते आपल्याला तर दोनशे एकोणनव्वदच मिळते. म्हणून काय होईल, आठचा वर्ग अधिक पंधराचा वर्ग बरोबर सतराचा वर्ग, म्हणून हा काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोण आहे का तर इथं पायथागोरसचं त्रिकोण मिळालं ना आपल्याला, म्हणून तो काय आहे काटकोन त्रिकोण आहे.
यानंतर दुसरा प्रश्न, तिथे आपल्याला अकरा, बारा आणि पंधरा या संख्या दिलेल्या आहेत. तर अकराचा वर्ग एकशे एकवीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आणि पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आहे. तर आपण एकशे एकवीस अधिक एकशे चव्वेचाळीस केलं, यांची बेरीज आपल्याला किती मिळते तर ती दोनशे पासष्ट मिळते. म्हणजेच काय, दोनशे पंचवीस नाही मिळत ती. म्हणून काय होईल तर अकराचा वर्ग अधिक बाराचा वर्ग यांची बेरीज ही पंधराचा वर्ग नाही, म्हणून हा काटकोन त्रिकोण नाही, कारण तर आपल्याला हे त्रिकोण मिळालेलं नाही, त्यामुळे हा काटकोन त्रिकोण नाही. यानंतर तिसरा प्रश्न, तर अकरा, साठ, एकसष्ट या संख्या आपल्याला दिलेल्या आहेत. तर अकराचा वर्ग किती आहे एकशे एकवीस, साठचा वर्ग किती आहे तीन हजार सहाशे, कारण सातचा वर्ग छत्तीस आहे, साठचा वर्ग काय होईल तीन हजार सहाशे होईल आणि एकसष्टचा वर्ग काय आहे तीन हजार सातशे एकवीस. तर वर्ग आपण कसे काढतो तुम्हाला माहिती आहे. तर एकसष्ट गुणिले एकसष्ट केल्यानंतर आपल्याला हा त्याचा वर्ग मिळालेला आहे. तर आता जरा यांची बेरीज करूयात. तर एकशे एकवीस अधिक तीन हजार सहाशे यांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज आपल्याला किती मिळते तीन हजार सातशे एकवीस मिळते. म्हणजेच काय तर अकराचा वर्ग अधिक साठचा वर्ग बरोबर काय मिळतो आपल्याला एकसष्टचा वर्ग मिळतो. म्हणजे आपल्याला हे पायथागोरसचं त्रिकूट मिळालेलं आहे, म्हणून हा काटकोन त्रिकोण आहे. यानंतर चौथा प्रश्न, तर एक पॉईंट पाच, एक पॉईंट सहा आणि एक पॉईंट सात हे अंक आपल्याला दिलेले आहेत. तर त्याचा वर्ग आपण घेतलेला आहे. तर दशांश चिन्ह आहे म्हणून घाबरायची काहीच गरज नाही, कारण हे काय एक पॉईंट पाच म्हणजे काय दशांश चिन्ह जर नसेल तर ही संख्या काय आहे पंधरा, मग पंधराचा वर्ग आपल्याला माहिती आहे किती येतो दोनशे पंचवीस. पण पंधराचा वर्ग म्हणजेच काय पंधरा गुणिले पंधरा, मग इथे एक पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच म्हणजे काय येईल दोनशे पंचवीस उत्तर आहे तसेल, आणि म्हणजे दोन अंक सोडून दशांश चिन्ह द्यावं लागेल. तसंच इथं सोळाचा वर्ग दोनशे छप्पन आणि सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद आपण घेतलेला आहे, दोन अंक सोडून तर काय केलं दशांश चिन्ह आपण दिलेलं आहे. त्यांची बेरीज करूयात. तर दोन पॉईंट पंचवीस अधिक दोन पॉईंट छप्पन्न यांची बेरीज केली तर आपल्याला काय मिळते ती चार पॉईंट एक्क्याऐंशी मिळते. मग ती दोन पॉईंट एकोणनव्वद मिळाली का आपल्याला तर नाही. म्हणजेच काय तर एक पॉईंट पाचचा वर्ग अधिक एक पॉईंट सहाचा वर्ग हा काय आहे एक पॉईंट सातच्या म्हणजे यांची बेरीज जी आहे ती एक पॉईंट सातचा वर्ग इतकी नाही, म्हणून हा काटकोन त्रिकोण नाही. त्यानंतर पाचवा प्रश्न, तर चाळीस, वीस, तीस या संख्या आपल्याला दिलेल्या आहेत. तर चाळीसचा वर्ग एक हजार सहाशे, वीसचा वर्ग चारशे आणि तीसचा वर्ग नऊशे आहे. मग आता यातील मोठी संख्या कोणती आहे तर चाळीस आहे. पण आपल्याला काय करावं लागेल तर वीसचा आणि तीसच्या वर्गाची बेरीज करावी लागेल, म्हणजेच काय चारशे अधिक नऊशे यांची बेरीज किती येते तर एक हजार तीनशे येते. मग ती एक हजार सहाशे मिळाली का आपल्याला तर नाही, म्हणून काय होईल वीसचा वर्ग अधिक तीसचा वर्ग यांची बेरीज चाळीसच्या वर्गा इतकी येत नाही.
म्हणून हा काटकोन त्रिकोण नाही. काटकोन त्रिकोण म्हणून हा काटकोन त्रिकोण नाही. तर आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. आपला सराव संच सोडून पूर्ण झालेला आहे. आपला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.